नमस्कार मंडळी, मी ज्योती Malekar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम वेगळ्या व गावरान पद्धतीमध्ये, जे नेहमी गावाकडे नेहमी खाणारे चणा डाळीमध्ये कोबीची भाजी. आपण नेहमी सुकी टिफिनसाठी बनवतो, पण रोज कंटाळा तशीच प्रकारची भाजी खाऊन कंटाळा आला, म्हणून आज वेगळ्या पद्धतीची मी आज तुम्हाला नवीन रेसिपी दाखवते. तुम्ही बघू शकता, आता मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तेही लालसर होईपर्यंत वाट बघितली. त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या ॲड केल्या आणि तेही लालसर होईपर्यंत वाट बघायची. त्यानंतर कांदा केलेला आहे, कांदाही लालसर होईपर्यंत एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून कुठेही कांदा काळा किंवा लालसर होणार नाही, एकसारखा फ्राय होईल म्हणून तोही एकत्र मिक्स करत राहायचा. त्यानंतर मी जिरं ॲड केलेलं, जिरं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, कुठला पण एकदम कच्चापणा राहणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आता सर्व एकत्र मिक्स करून घेतले, तुम्ही बघू शकता, तेही तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं. त्यात आता म्हणजे हीच भाजी आपण नेहमी वेगवेगळ्या पद्धतीनेही खाऊ शकतो. कोबीची भाजी आपण सुकीही करतो, पण ह्या पद्धतीची भाजी एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी आणि यम्मी अशी भाजी लागते. आता आवडीनुसार आपण तिखट ॲड केलेलं आहे. माझं घरगुती किंवा मिरची पावडर आहे, मी घरगुती पद्धतीचंच मिरची पावडर वापरते नेहमी. आता चवीनुसार हळद आणि मीठही ॲड केलेलं आहे, तेही तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता एक टमॅटो मध्यम आकाराचा चिरून घेतलेला आहे बारीकसर, तोही तेलात चांगल्या प्रकारे फ्राय होईपर्यंत वाट बघायची. नंतर बारीक चिरून घेतलेली कोबी मी थोडी जाडसर चिरून घेतलेली, कारण की आमच्या मुलांनाही तशीच आवडते, त्यानुसार मी चिरून घेतलेली. तुम्ही बघू शकता आता कोबी चिरून व्यवस्थित तेलामध्ये एकत्र मिक्स करून फ्राय करून घ्यायची आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, जेणेकरून जो आपण मसाला केलेला आहे कांदा टमॅटोचा, तोच एकत्र सर्व भाजीला लागेल. या पद्धतीने सर्व भाजी मिक्स करून घ्यायची. तोपर्यंत तीही तेलामध्ये फ्राय होत जाते. आणि त्यानंतर आता आपण बघू शकता तुम्ही, मी व्यवस्थित अशी फ्राय मिक्स केलेली. अशा पद्धतीच्या भाज्या फक्त गावी केले जातात, इकडे मुंबईसारख्या सिटीमध्ये नाही करत आणि आपणही करत नाही. गावाकडची जुनी लोकं ही अशा पद्धतीची भाजी करायची. तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, आवर्जून ट्राय करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा ही भाजी कशी लागणार आहे. त्यानंतर भिजवलेली चण्याची डाळ आहे 1 ते 1.5 तास, ती त्यामध्ये ॲड केलेली आहे. ती आता व्यवस्थित भिजलेली म्हणून शिजायलाही कमी वेळ लागेल आणि पटकन अशी शिजून तयार आहे. आता ह्याला 2 ते 3 मिनटं तेलामध्येच होऊ द्यायची, जेणेकरून त्याला कोबीचं पाणी व आपण मीठ व मसाला हळद ॲड केले त्याचं पाणी तयार होतं. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं पाणी त्यामध्ये ॲड करायची गरज लागत नाही. त्यामुळे ही आता सर्व झाकण ठेवल्याच्या नंतर आता बघा व्यवस्थित शिजते. तुम्ही बघू शकता भाजीचा कलरही किती छान आलेला आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचं आणि कमी गॅसवर होऊ द्यायचं. तुम्ही बघू शकता आता भाजीचा कलर व वासही खूप छान आलेला आहे. आता तुम्ही घेऊ शकत नाही वास, त्याच्यामुळे, नाही तर भाजीचा सर्वकडे वास सुटलेला आहे. आता आवडीनुसार आपण कोथिंबीर ॲड करायची आणि पाणी ॲड करायचं काम नाही, कारण की कोबी आणि चण्याच्या डाळीलाच पाणी सुटतं. झाकण ठेवल्यावर कमी गॅसवर ठेवायचे, जेणेकरून ती भाजी लागणार नाही व त्याचं पाणीही सुटेल. त्यामुळे दुसरं कुठलेही पाणी ॲड करू नका. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून झालेली तुम्ही बघू शकता. आता हे कोथिंबीर ॲड केलेली व्यवस्थितपणे आता ही मिक्स करून घेते मी. तुम्हाला जर अशाच गावाकडच्या नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट्स करून नक्की सांगा, जेणेकरून मी अजून नवनवीन व्हिडिओ अपलोड करेन. धन्यवाद.